हॅलो, नमस्कार. आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर धुलिवंदनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर Holi म्हटलं की दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा आनंद हा खूप असतो. तर यावर्षी आम्ही असं काही धुलिवंदन सेलिब्रेशन करायचं किंवा सगळेजण एकत्र जमून रंग खेळायचा असं काही ठरवलेलं नव्हतं. अचानक मग एकमेकांच्या घरी जाऊन आम्ही सगळ्यांना रंग लावला आणि याच्या त्याच्या एक दोघीच्या घरी जाता जाता सगळेजण जमले आणि खूप छान प्रकारे अगदी म्हणतात ना, कोणतीही तयारी नाही, काही नाही, असंच सेलिब्रेट झाला आणि छान वाटलं प्रत्येकाच्या घरी जाऊन असं रंग लावायला.
हॅपी Holi, happy Holi.
ए फोटो घ्या, एक फोटो. हा.
प्रत्येकाच्या घरी जाऊन असं रंग लावायला खूप छान वाटलं आणि सगळ्यांना वाटलं की यावर्षी काही होळीचं सेलिब्रेशन नाही आहे काय की, म्हणून सगळेजण असं आपापलं आवरून बसलेले होते, जसं कोणी आंघोळ्या झालेल्या हे ते, पण सगळ्यांना पुन्हा एकदा रंग लावला आणि अशा प्रकारे छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे. आम्ही इथं रील काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण सगळेजण म्हटल्यानंतर थोडं थोडं चुकतच होतं, पाहू शकता. पण खरंच खूप मज्जा आली, सगळेजण आनंद म्हणजे एन्जॉय केली Holi. जसं की अचानक गोष्टी घडल्यानंतर त्याचा आनंद वेगळाच असतो ना, तशा प्रकारची होती आजची Holi. आणि सगळेजण छान असं एन्जॉय करतात. जसं ह्या सगळ्याजणी मैत्रिणी काही आपल्या म्हणजे आयुष्यभर आपण सोबत राहत नाहीत, पण हे आनंदाचे जे क्षण आपण घालवलेले आहेत, जो आनंद सेलिब्रेट केलेला आहे, त्याची आठवण किंवा ते चित्र मात्र आपलं नेहमी डोळ्यासमोर राहतं. आता याच्यामध्ये माझी एक मैत्रीण नाही आहे, भारती, गेल्या वर्षी होती ती, तर यावर्षी ती नाही आहे, तर तिची पण आम्हाला खूप आठवण आली. आणि या धुलिवंदनाचे थोडेसे फोटो पण मी शेअर केलेले आहेत. असं काही मी व्हिडिओ बनवणार नव्हते, पण म्हटलं चला काही आठवणी असतात, काही आपल्या आनंद देणाऱ्या आयुष्यभर, म्हणून म्हटलं चला छोटासा का असणार आपण थोडासा व्हिडिओ फोटोच्या स्वरूपामध्ये किंवा असा थोडासा शेअर करावं किंवा आपल्याला संग्रहित ठेवावं म्हणून मी हा शेअर करत आहे. तर इथं मैथिली, शरण्या, आपण सगळेजणच इथं छान सकाळी तर झोपेतून उठल्यापासून रंग खेळत होते. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण इथेच थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.